स्वागतम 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 स्वागतम. सांसों की सरगम गाए सुस्वागतम, सांसों की सरगम गाए सुस्वागतम, शुभ स्वागतम, शुभ स्वागतम, शुभ स्वागतम, शुभ स्वागतम. सांसों की सरगम गाए सुस्वागतम, सांसों की सरगम गाए सुस्वागतम, शुभ स्वागतम, शुभ स्वागतम, शुभ स्वागतम, शुभ स्वागतम. आ आ आ आ आ आ आ आ. मन मोतियन की माला गूथे, हृदय कमल के फूल खिलाए. आ मन मोतियन की माला गूथे, हृदय कमल के फूल खिलाए, प्रेम रंग रंगोली सजाए, प्रेम रंग रंगोली सजाए, मुख चंद्रमाए.
प्रमोदितं प्रमोदितं प्रमोदितं, सांसों की सरगम गाए सुस्वागतम, सांसों की सरगम गाए सुस्वागतम, शुभ स्वागतम शुभ स्वागतम शुभ स्वागतम शुभ स्वागतम, सांसों की सरगम गाए सुस्वागतम। आमंत्रित जो आप पधारे, धन्य भाग है आज हमारे। आ, आमंत्रित जो आप पधारे, धन्य भाग है आज हमारे, फूलों से हम राह सजाए।
आमच्या विनंतीला मान देऊन तुम्ही आलात वेळात वेळ काढून. अजून खूप काही जास्त पालक पाहिजे होते. विद्यार्थी संख्येच्या मानाने जे पालक पाहिजे ते काही येत नाही. आम्ही आठ दिवसापासून सांगतोय मुलांना की आपल्याकडे पालक मेळावा आहे, तुम्ही घरी आपल्या पालकांना सांगा आणि एक दिवस आपल्या मुलांसाठी द्यायला काय हरकत नाही, पण पालक काही येत नाही. ठीक आहे, तुम्ही जेवढे आलात ते भरपूर आहे, अजून जास्त पालक हवे होते. तसेच आमचे सर्व शिक्षक, शिक्षिका, शिक्षकेतर कर्मचारी, आजचा हा पालक मेळावा घेण्याचं कारण, दरवर्षी आपण पालक मेळावा घेतो रूढीप्रमाणे, पण यावर्षी संस्थेने पत्र पाठवलेलं आहे आम्हाला की तुम्ही पालक मेळावा घ्या. आमच्या दिंडोरीच्या विस्तार अधिकाऱ्यांची एक मीटिंग झाली, ते पण म्हटले की सर तुम्ही शाळेत गेल्यानंतर पहिल्यांदा पालक मेळावा घ्यायचा आहे. जिल्हा परिषद शिक्षणाधिकारी पाटील साहेब यांची पण सभा झाली, सर तुम्ही पहिलं शाळेत जायचं आणि पालक मेळावा घ्यायचा. मग यांचा पालक मेळावा घेण्यामागचा उद्देश की आपण दरवर्षीप्रमाणे शिक्षक पालक संघाची स्थापना करतो, आपल्याला त्यातच माता पालक संघाची पण स्थापना करायची आहे, हा तर उद्देश आहेच, पण शासनाच्या ज्या विविध योजना आहेत मुलांसाठी, ज्या शिष्यवृत्ती आहेत, या शिष्यवृत्तींची माहिती तुम्ही शाळेमध्ये जाऊन आणि पालकांना द्यायची आहे. यासाठी हे सगळेजण पालक मेळावा घ्यायला सांगत होते. संस्थेने सुद्धा पत्र पाठवलं की तुम्ही पालक मेळावा घ्यायचा आहे आणि या योजनांची जी माहिती आहे या ही माहिती पालकांपर्यंत पोहोचली पाहिजे. आता योजना कोणत्या, काही ठराविक योजना आहेत, असे तेहतीस प्रकारच्या योजना आहेत. प्रत्येक विद्यार्थी कोणत्या ना कोणत्या योजनेमध्ये बसतोच, यासाठी या पालकांपर्यंत या योजना पोहोचल्या पाहिजेत.
आम्हाला बाहेर फलक लावायचा आहे, पण आर्थिक अजून बाब आमच्याकडे नाही आहे म्हणून तो फलक लावला नाही की ज्या ज्या योजना आहेत त्या सगळ्या योजनांची माहिती आम्ही बाहेर फलकावरती लावणार आहोत. या योजना आहेत त्या महत्त्वाच्या शिष्यवृत्ती, आमचं सर सांगतीलच की कोणत्या योजना आहेत महत्त्वाच्या आणि त्या मुलांपर्यंत पोहोचल्या पाहिजे, यासाठी हा पालक मेळावा घेणं खूप गरजेचं होतं. आम्हाला शाळेचं प्रशासन चालवत असताना अनेक अडचणी येतात आणि काही पालकांच्या पण अडचणी असतात. पालकांच्या मनामध्ये काय आहे, बऱ्याच पालकांना खूप काही बोलायचं असतं पण ते बोलत नाहीत आणि मग सांगण्याचं माध्यम नसतं. हा पालक मेळावा हा एक माध्यम आहे की तुम्ही बोलले पाहिजेत, पालक शाळेत आले पाहिजेत.
पालक मेळाव्यासाठी एकत्रित आलेलो आहोत. बहुधा विद्यार्थी आम्हाला लेक्चरसाठी मिळून जातात, पण पालक पहिल्यांदा मिळाले. कारण कुठं कॉलेजला वगैरे लेक्चर द्यायला गेलो तर मुलं उपस्थित असतात, पण पालक नसतात. तर आज सरांनी सांगितलं पालक मेळावा आहे, थोडंसं मार्गदर्शन करायला उपलब्ध झाला तर बरं होईल. तर मी वणी पोलीस स्टेशनचा चार्ज घेतल्यानंतर काही गोष्टी माझ्या निदर्शनास आल्या आहेत, त्या तुम्हाला सांगतो की काही मुलं वयाची अठरा वर्ष पूर्ण नसताना तुम्ही त्यांना गाड्या चालवायला देतात आणि जर अठरा वर्ष वय पूर्ण नसेल आणि मुलाला गाडी चालवायला दिली तर पालक तितके जबाबदार असतात. म्हणजे मुलावर गुन्हा दाखल होत नाही तर पालकांवर गुन्हा दाखल होतो. तर याच्यापुढे तुम्ही कृपा करून लहान मुलांना गाडी चालवायला देऊ नका. इन केस तुम्ही गाडी चालवायला देता, ॲक्सिडेंट झाला तर त्याला कुठलीही भरपाई मिळत नाही, उलट तुमच्यावर गुन्हा दाखल होईल, भले चुकी कोणाचीही असो. त्याचबरोबर जेव्हा पेट्रोलिंग करतो, मुलांची शाळा सुटलेली असते, बऱ्याच मुलांच्या हातात कडे असतात, त्या ब्रेसलेट असतात. तर पालकांना विनंती की मुलं शिकायला येतात शाळेमध्ये, तर तुमची सुद्धा जबाबदारी आहे मुलांना ब्रेसलेट आणि ते कडे वगैरे असतात ना, ते घालायला देऊ नका. कारण मी मागं सायखेडा पोलीस स्टेशनला असताना असंच मुलांमध्ये मारामाऱ्या झाल्या आणि त्यांनी कड कडेने त्याचं पूर्ण दात फोडले होते, ओठ वगैरे. आता त्या मुलाला रिमांड होममध्ये जावं लागलं, त्याच्यावर गुन्हा दाखल झाला. तर कृपा करून तुम्ही लक्षात ठेवा की असं काही मुलांना तुम्ही घरी संस्कार चांगले द्या. ते कडे वगैरे घालतात ते घालू द्यायचे नाही, त्यांना सांगायचं मस्त्या करायच्या नाहीये. तसंच मुलांना
झालेला आहे.
मोबाईलपासून दूर.
मगाशी तुपे सरांनी एक सूचना पाठवली होती सरांकडे आणि शिष्यवृत्तीच्या संदर्भामध्ये.
शिष्यवृत्ती ओबीसी एन टी अल्पसंख्याक या ज्या शिष्यवृत्ती आहेत या उशिरा येतात आणि त्याचबरोबर उशिरा त्या संबंधित विद्यार्थ्यांच्या खात्यांवर परस्पर जातात. नक्की या ठिकाणी आकडा आपण सांगू शकत नाही की नक्की किती विद्यार्थ्यांना ती शिष्यवृत्ती मिळालेली आहे. सुवर्ण सुवर्ण महोत्सवाची शिष्यवृत्ती आहे ती जवळजवळ शाळेमध्ये मागच्या वर्षी सहाशे पंचवीस विद्यार्थ्यांना मिळालेली आहे. आणि त्यानंतर आत्ताच मगाशी जाधव सरांनी जो उल्लेख केला, पाचवी आणि आठवीचे जे विद्यार्थी आलेले आपल्या शाळेतून संपूर्ण महाराष्ट्रातून एकशे वीस क्रमांकाची शिष्यवृत्ती त्या विद्यार्थ्यांना प्राप्त झालेली आहे. म्हणजे अशा प्रका-, प्रकारे आपल्या शाळेची गुणवत्ता, त्याचबरोबर विविध योजना या ठिकाणी राबवल्या जातात. मागच्या वर्षी जे मुख्याध्यापक होते, त्याचबरोबर आपल्या स्कूल कमिटीचे सर्व सदस्य आणि आपले अध्यक्ष आणि सर्व शिक्षक बंधू भगिनी आणि ग्रामस्थ यांच्या सहकार्याने शालेय इमारतीला कलर देण्याचं काम झालं. ज्यावेळेस आम्ही वर्गामध्ये जातो त्यावेळेस विद्यार्थ्यांना विचारतो की किती विद्यार्थ्यांनी पैसे दिले, सर्व विद्यार्थी हात वर करतात, शंभर शंभर रुपये दिले. आणि वर्गात बसल्यानंतर तुम्हाला कसं वाटतं, ते म्हणतात अतिशय सुंदर वाटतं, प्रशस्त वाटतं, छान वाटतं. बघा, आपण आपल्या घराला दिवाळीला कलर देतो, कसं वाटतं आपल्याला? विद्यार्थ्यांचे डोळे चमकतात, आनंदाने चमकतात. म्हणजे अशा पद्धतीने आपण प्रसन्न वातावरणामध्ये जर आपण अध्ययन करत असू तर निश्चितच आपण त्या ठिकाणी चांगल्या पद्ध-, पद्धतीने आपण अभ्यास त्या ठिकाणी करू शकतो.
शाळा माझी छान छान, शाळा माझी छान, शाळा माझी छान छान, शाळा माझी छान. शाळेचा आम्हाला आहे अभिमान, शाळेचा आम्हाला आहे अभिमान. शाळा माझी छान छान, शाळा माझी छान, शाळा माझी छान छान, शाळा माझी छान. मनुष्याच्या जीवनाची सुरुवात होते इथून, अनेक विद्यार्थी हुशार झाले इथे शिकून. मनुष्याच्या जीवनाची सुरुवात होते इथून, अनेक विद्यार्थी हुशार झाले इथे शिकून. शाळेने या माझ्या किती घडविले विद्वान, शाळेने या माझ्या किती घडविले विद्वान. शाळा माझी छान छान, शाळा माझी छान, शाळा माझी छान छान, शाळा माझी छान. अ आ इ ई श्री गणेशा किती गिरवले धडे, लोक त्यांच्या कीर्तीचे गाती पोवाडे. अ आ इ ई श्री गणेशा किती गिरवले धडे, लोक त्यांच्या कीर्तीचे गाती पोवाडे. हिने घडविल्या किती किती विभूती महान, हिने घडविल्या किती किती विभूती महान. शाळा माझी छान छान, शाळा माझी छान छान, शाळा माझी छान छान, शाळा माझी छान. जगावरती राज करतात हिची लेकरे, पाहून हिला किती किती वाटते बरे. जगावरती राज करतात हिची लेकरे, पाहून हिला किती किती वाटते बरे.
आज त्या त्या सभेमध्ये साखर चर्चा झाली. खरोखर म्हणजे चांगल्या पद्धतीने तुम्ही मार्गदर्शन केलं आणि त्या याच्यामधनं आपण थोडासा सगळेजण सामुदायिक असा प्रयत्न करू. इथं काही आपल्याला कोणाशी वेगळ्या पद्धतीनं आपली काही दुश्मनी नाही किंवा काही नाही, ते तुमच्या सूचना आहे आणि त्या सूचनाचं पालन करणं हे प्रत्येकाचं कर्तव्य, शिक्षकांचं कर्तव्य आहे. आज काय झालंय, आपल्याला मुख्याध्यापकाची फार गरज आहे, परंतु स्टे मिळाल्यामुळे आपल्याला मुख्याध्यापकाला मिळून नाही राहिला. स्टे उठल्यानंतर आपल्याला मुख्याध्यापक मिळून जातील. आणि बाकीचं आता जे आहे विद्यार्थ्यांच्या बाबतीमध्ये आता तुमची सूचना होती, पण आता आम्ही ते घरापासून किंवा शिक्षकही घरापासून काही लक्ष देऊ शकत नाही.